कल्याण लोकसभेतून श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्यासाठी कामाला लागा असे आदेश मंत्री रविंद्र चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलेत. डोंबिवलीमध्ये भाजपच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि श्रीकांत शिंदे यांचीही विजयाची हॅट्रिक करायला कामाला लागा असे आदेश यामध्ये देण्यात आले. वर्ध्यातून राष्ट्रवादीकडून लढा अशी ऑफर शरद पवारांनी काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना दिली. अमर काळेंनी पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली. वर्ध्याची जागा मवियामध्ये राष्ट्रवादीकडे आहे आणि ही जागा काँग्रेसला सोडावी या मागणीसाठी काळेंनी पवारांची भेट घेतली. यावर तुम्हीच राष्ट्रवादीकडून वर्ध्यामध्ये उभे राहा अशी ऑफर पवारांनी त्यांना दिली. शरद पवार लोकसभा निवडणूक लढणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे, कारण लोकसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं त्यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं. आपण आजवर 14 निवडणुका लढवून जिंकल्या, तसंच यापुढे निवडणूक लढवणार नसल्याचं 4 वर्षांपूर्वीच त्यांनी जाहीर केलं होतं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कार्यकर्ते आग्रही असल्याचं ते म्हणाले. सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून उद्योजक मिलिंद कांबळे यांचं नाव आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. मिलिंद कांबळे हे डिक्की म्हणजेच दलित चेंबर ऑफ कॉमर्सचे संस्थापक अध्यक्ष आहेत. प्रकाश आंबेडकरांच्या पत्रानं मवियामध्ये ट्विस्ट निर्माण झालाय. आंबेडकरांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहून काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा द्यायची तयारी दर्शवली आहे आणि यासाठी काँग्रेसनं 7 उमेदवारांची नावं लवकरच जाहीर करायची मागणी केलेली आहे. तर ठाकरे गट आणि शरद पवार गटावर विश्वास नसल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपसोबत राहिलेल्यांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये असा खोचक टोला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांना लगावला. भाजपला कोणी मदत करत असेल तर आम्ही रोखू शकणार नाही असं राऊत म्हणाले होते आणि त्यावर आंबेडकरांनी अकोल्यामध्येही प्रतिक्रिया दिली. मवियामध्ये अजूनही जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. चंद्रपूरमधल्या राजेश बेले या तेली समाजाच्या नेत्यानं वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्ष प्रवेश झाला. एकीकडे वंचितची मवियाबरोबर बोलणी सुरू असताना वंचित मात्र विविध जागांवर संभाव्य उमेदवारांना पक्षामध्ये प्रवेश देत आहे आणि त्यामुळे मवियामध्ये आता सारं अलबेल नसल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप उद्या जाहीर होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईमध्ये जागा वाटपाची घोषणा होण्याची शक्यता आहे. मवियाचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आले, त्यामुळे 2 दिवसांमध्ये जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.